उदाहरणार्थ मित्रांनो, तुम्हाला जर 16ने भाग द्यायचा असला तर 16 गुणिले 10 किती होतात हे तर कुणीही सांगतं, हे आपल्याला माहिती असतं, पण परत एकदा सांगतो, हे बेसिक आहे आपलं, 160 होतात, बरोबर. किंवा 16ने भाग द्यायचा आहे तर 100ने जर गुणलं तर याचं उत्तर 1600 येईल, बरोबर. आणि तुम्हाला जर सांगितलं 16 गुणिले 200 किती होतील तर इथं 1600 मिळाले ना, तर त्याचे दुप्पट करा, 3200. आलं लक्षात मित्रांनो? हे साधं बेसिक फक्त आपल्याला माहीत असलं पाहिजे. हे बेसिक ज्यालाही माहीत असेल तो कोणताही भागाकार करू शकतो. बऱ्याच मित्रांची अडचण आहे मित्रांनो की भागाकार करताना अडचण येते, पाढे पाठ नसतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज भागाकाराची अशी पद्धत सांगणार आहे की यानंतर तुम्ही कधीही भागाकार चुकणार नाही, तोही कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला भाग देताना तुमची आता कधीही चूक होणार नाही. हे समजावून घेण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी एक भागाकार घेतो बघा या ठिकाणी. उदाहरणार्थ 27 भागिले 5. आता 27 भागिले 5 याचा भागाकार तुम्ही कसा करता, तर आपण 5चा पाडा म्हणतो आणि तो 27 पर्यंत गेला पाहिजे किंवा 27 पेक्षा लहान संख्या त्या पाड्यामधली आपल्याला शोधावी लागते. म्हणजेच 5 5 25 होतात, 5 7 30 होतात, 30 घेऊन उपयोग होणार नाही म्हणून 5 5 25. तर इथं 5 5 25 म्हणून 5 जो आला तो भागाकारात लिहितो आपण आणि 25 जे उत्तर आलं ते खाली लिहितो आणि बाकी आपण 27 मधून 25 वजा करतो, 7तून 5 गेले, उरले 2. या पद्धतीने मित्रांनो आपण भागाकार करत असतो. परंतु मित्रांनो भागाकार करताना मी ह्या पद्धतीने जर केला तर काय अडचण होऊ शकते ते तुम्ही शोधा बरं. 5ने 27ला भाग द्यायचा आहे. या भागाकारात ठरलेला आहे की तुम्हाला 5चा पाडा 25 पर्यंत म्हणजे 5 5 25 इथपर्यंत न्यावाच लागणार आहे. इथं मात्र मी तसं नाही करणार, मी 5 दुने 10च करील फक्त, 5 दुने 10, पण ते 2 लिहिताना मी इकडे लिहील आणि 10 वजा करून टाकीन, उरले 17 मित्रांनो. आता मी पुन्हा 5ने 17ला भाग देईल, पुन्हा 5 दुने 10 करीन, उरले 7 मित्रांनो. आता या 7ला पुन्हा 5ने भाग देईल, 5 एके 5 होतात, खाली बाकी 2 उरली. हे जे उत्तर मिळाले मित्रांनो याची बेरीज करील, 2 2 4 आणि 1 5, ते वरती लिहून टाकील. आहे का मित्रांनो काही प्रॉब्लेम? काहीही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, कारण ह्या भागाकारात तुम्हाला जे उत्तर मिळालं तेच उत्तर इकडे मिळालं. मित्रांनो ह्या भागाकारामध्ये ठरलेलं आहे तुम्हाला पाडा कुठपर्यंत म्हणायचा आहे. ह्या भागाकारामध्ये मात्र तुम्हाला पाडा कुठपर्यंत म्हणायचा हे बिलकुल ठरलेलं नाही, ते तुम्ही स्वतः ठरवू शकता. मी इथं 5 दुने 10 केले, 10 वजा करून टाकले. मी याच्यापेक्षा वेगळाही करू शकतो. उदाहरणार्थ ह्याच 27ला 5ने भाग देताना मी काय केलं, 5 एके 5 केलं, खाली 22 उरले. आता 5 चोक 20 केले, खाली 2 उरले मित्रांनो, 4 आणि 1 5 हे वरती लिहून टाकले तरी सुद्धा भागाकार झाला मित्रांनो. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हा भागाकार करू शकता मित्रांनो. एकच भागाकार सोप्यात सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या टाईपने तुम्ही करू शकता. हे समजावून देण्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्ही कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला भाग देऊ शकता. बऱ्याच मित्रांची अडचण आहे मित्रांनो की भागाकार करताना अडचण येते, पाढे पाठ नसतात. या व्हिडिओमध्ये मित्रांनो अशी उदाहरणं घेऊन तुम्हाला भागाकार समजावून देणार आहे की पुन्हा तुमची कधीही अडचण राहणार नाही. खात्रीशीर सांगतो मित्रांनो, तुमची भागाकार करण्याची अडचण आजपासून संपली समजा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही मित्रांनो, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी आपल्या चॅनलवर नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. समजावून घेऊया सोप्या पद्धतीने भागाकार कसा करायचा. उदाहरणार्थ मित्रांनो पहिलं उदाहरण घेतो मी 4017 भागिले 15. थोडंसं सोप्याकडून अवघडाकडे जाऊ. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा भागाकार करायला सुद्धा अडचण येते. तर चला मित्रांनो, आपण हा भागाकार करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला माहिती मित्रांनो, इथं 4000 आले, इथं 15ने भाग द्यायचा आहे. मग आपण काय करू, 15 गुणिले 10 करून बघू. 15 गुणिले 10 150 होतात. तुम्हाला माहिती मित्रांनो, हे जास्त लॉजिक लावायचं काम नाही, जे आपल्याला माहीत आहे त्यानेच भागाकार करायचा आहे. जे पाढे आपल्याला येत नाही त्यानुसार भागाकार करत बसायचं नाही. बघा 15 गुणिले 10 केले तर 150 होतात, 150 होतात. इथं मात्र 4000 आहे. मग काय करू, इथं 100 ने गुणू. आलं लक्षात? लॉजिक लावायला सुरुवात करा. इथं 1500 होतील. आलं लक्षात मित्रांनो? पुढची पायरी 1500 आणि इथं 4017 आहे. थोडंसं पुढे जाऊ ना, 1500 पेक्षा थोडेसे जास्त घेऊ. मग इथं 15 गुणिले 200 करू. आता 15 गुणिले 200 तुम्ही सहज सांगणार आहे, 1500 1500 आले तर उत्तर 3000 येणार. हे सहज जमतं मित्रांनो. परत एकदा सांगतो, आपण 10 ने गुणून पाहिलं 150 उत्तर आलं होतं. 150 ने भाग देण्यात काही अर्थ नाही, कारण इथं ज्या संख्येला भाग द्यायचा आहे ती हजारामध्ये आहे. म्हणून आपण काय केलं, 100 ने गुणलं, 1500 उत्तर आलं. 1500 उत्तर आलं. या 4000 पेक्षा खूप कमी आहे 1500, म्हणून मी काय केलंय, 100 ऐवजी 200 ने गुणलं. मग 200 ने गुणल्यावर गुणाकार करत बसलो का? अजिबात नाही. गुणाकार करायची गरजच पडत नाही मित्रांनो, कारण हा गुणाकार आपल्याला माहीत असतो. इथं 15ला 100 ने गुणल्यावर 1500 उत्तर जसं झटकन आपल्याला येतं, कारण ते माहीत असतं. तसं 100 ने गुणलं तर 1500, 200 ने गुणलं तर 1500ची दुप्पट होईल 3000. आता 3000 मिळाले ना.
15 गुणिले 200 केल्यावर 3000 मिळतात. याचा अर्थ मित्रांनो 200 हे असणार आहे आपला भागाकार आणि वजाबाकी करायची 3000ची. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, 15 गुणिले 200 बरोबर 3000 उत्तर येतं. हे जे 200 ने आपण गुणतोय म्हणजे 15चा पाडा 200 पर्यंत म्हटलाय आपण, तेव्हा 3000 उत्तर आलं. जितक्यापर्यंत आपण पाडा म्हणतो ती संख्या भागाकारात येते, म्हणजे इकडे ही जी संख्या आली ही भागाकारात येणार आहे, परंतु इथं लिहायची गरज नाही, ती नंतर लिहायची, कारण एकूण उत्तर आपलं नंतर तयार होईल. आता 3000 वजा करू, 7तून 0 गेला 7, 1तून 0 गेला 1, शून्यातून 0 गेला 0, 4तून 3 गेला 1, 1017 हे उत्तर आलंय मित्रांनो. ह्या उत्तराला पुन्हा 15ने भाग द्या. आता 15चा पाडा म्हणतच नाही आपण, आलं का लक्षात तुमच्या? इथं बघा, इथं किती आले, 1500 आले. 15ला जर 100 ने गुणलं तर 1500 येतात. 1500 याच्यातून वजा करून उपयोग होणार नाही, मग त्याचे निम्मे करू, म्हणजेच 15 गुणिले 50, 100ने गुणल्यावर 1500 येतात, 50ने गुणल्यावर 750 येईल. आलं लक्षात मित्रांनो? त्याच्या निम्मे होतील ना, 1500च्या निम्मे होतील. मग ते 750 यातून वजा करून टाकू, भाग कितीचा गेला, 50ने गुणलं तर म्हणजे 50चा भाग गेला. ही दुसरी संख्या मिळाली आपल्या भागाकाराची. वजाबाकी करू बघा, 7तून 0 गेला 7, 1तून 5 जात नाही म्हणून 11तून 5 गेले 6 उरले, इथं 10 ऐवजी 9 राहिले, 9तून 7 गेले 2, 267 बाकी उरली मित्रांनो. आता 15ने पुन्हा 267ला भाग द्या. 15ने 267ला भाग देताना पटकन लॉजिक लावा. 10ने जर गुणलं तर 150 उत्तर येतं, 10नेच गुणून टाका ना, 10 भागाकारात घेऊन टाका, 150 वजा करून टाका. येतंय का लक्षात तुमच्या? तुमच्या लक्षात नाही आलं मित्रांनो तर मी उदाहरणं घेणार आहे तुमच्यासाठी, पूर्ण समजल्याशिवाय मी व्हिडिओ थांबवणार नाही, काळजी करू नका बिलकुल. 150 वजा करू, 7तून 0 गेला 7, 6तून 5 गेला 1, 2तून 1 गेला 1, 117 उत्तर आलं मित्रांनो. आता काय करायचं, 10ने गुणल्यानंतर 150 आलं, याचा अर्थ 15 गुणिले 5 जर केले तर 75 उत्तर येतं, बरोबर की नाही? मग हे 75 वजा करून टाका. 75 वजा केल्यानंतर म्हणजे आपण किती गुणले इथं, 5ने ना, ते 5 इकडे लिहून टाका. हे नवीन परत भागाकाराचं उत्तर मिळालं. 117तून 75 वजा करा, 7तून 5 गेले 2, 11तून 7 गेले 4. आता 15 दुने 30 होतात. तुम्हाला माहिती मित्रांनो हे सोपं आहे, खाली 12 उत्तर आलं. ह्या ज्या संख्या बाजूला मिळाल्या मित्रांनो, हा आहे तुमचा भागाकार. कसा, 200 आणि 50, 250, 260, 265, 267 हा झाला मित्रांनो तुमचा भागाकार. कोणताही पाडा म्हटलो नाही, कोणताही पाडा न म्हणता तुम्ही कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला भाग देऊ शकता, इतकी ही सोपी पद्धत आहे. तुमच्या लक्षात नसल आलं मित्रांनो तर अजून एक उदाहरण घेतो, याच्यापेक्षा थोडंसं पुढे जाऊन अवघड उदाहरण घेतो.
पुन्हा एकदा लक्षात आणून देतो, असे मी 2-4 उदाहरणं घेणार आहे मित्रांनो, पूर्णपणे लक्षात आल्याशिवाय मी व्हिडिओ थांबवणार नाही. चला पुढचं उदाहरण घेऊ, पुन्हा एकदा व्यवस्थितपणे समजून घेऊ. चला मित्रांनो पुढचं उदाहरण घेऊया. 15,750 भागिले 33. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, बिलकुल 33चा पाढा म्हणायची गरज नाही, तरी सुद्धा हा भागाकार तुमचा अजिबात चुकणार नाही. समजून घेऊया बघा, इथं 15,750 आहे, 33ने भाग द्यायचा आहे. तुम्हाला माहिती मित्रांनो, 33 गुणिले 10 जर केलं तर काय उत्तर येईल? 330 उत्तर येईल. हे 330 याच्यापेक्षा फार छोटे आहे. आपलं उत्तर हजारात आलं पाहिजे, कारण इथं 15,000 आहे, बरोबर की नाही? मग तुम्ही 100ने गुणा, इथं अजून 0 वाढेल, 3,300 झाले, तरी सुद्धा याच्यापेक्षा थोडं कमी आहे अजून, ते बरंच कमी, थोडं नाही बरंच कमी आहे. 15,000 आहे, तिकडे 3,000 आलं. आता तुम्ही 200ने गुणा, काय होईल बरं मित्रांनो? हे तुम्हाला फक्त समजून देण्यासाठी मी असं लिहितोय, ते तुम्हाला पाहिल्या पाहिल्या समजून जाणार आहे की आपल्याला 100ने गुणावं लागेल की 200ने गुणावं लागेल की 10ने गुणावं लागेल की 50ने गुणावं लागेल, आणि त्याची उत्तर तोंडपाठ असतात आपली, कारण ती माहिती आहे आपल्याला, त्याच्यावर फक्त 0 ठेवायचं काम आहे. 100ने जर 3300 येतं तर 200ने 6600 येईल, याच्या दुप्पट होईल की नाही? 3300च्या दुप्पट 6600, 33च्या दुप्पट 66 केले, 2 शून्य तसेच ठेवून दिले, 6600 आले, इथं मात्र 15,000 आहे. आपण 400ने गुणूया, म्हणजे अजून दुप्पट करू, 33 गुणिले 400, 6600चे काय होईल बघा, हे 2 शून्य तसेच, 6 6 12, हातचाला 1, 6 6 12 आणि 1 13 झालं बघा, 66च्या दुप्पट 132, त्याच्यावर 2 शून्य ठेवून दिले. आता मात्र तुम्हाला तुमच्या लक्षात येईल इथं 13,200 आले, जे 15,000च्या जवळ आहे. मग हाच भागाकार आपण इथं करून टाकू. 33 गुणिले 400 ना, याचा अर्थ 400चा भाग द्यावा लागणार आहे. हा जो भागाकाराचं उत्तर आहे हे इथं लिहितो मी, आणि वजाबाकी करायची 13,200ने, बरोबर मित्रांनो. आता वजाबाकी करा, 0, 5तून 0 गेला 5, 7तून 2 गेला 5, 15तून 13 गेले 2, 2550 ही उत्तर आलंय मित्रांनो. आता काय करायचं, या 33ने 2550ला भाग द्यायचा आहे. कसा देणार तुम्हाला माहिती मित्रांनो, 33 गुणिले 10 किती येतात? 330. 33 गुणिले 20 दुप्पट करू 660, हेच जिथं दुप्पट केले ना तसेच, फक्त इथं 10 निघून इथं 100 निघून. 33 गुणिले आता 20 नाही, दुप्पट करू अजून 40 ने गुणू, काय होईल? 132 उत्तर येतंय, 66च्या दुप्पट आणि त्यावर 0 ठेवला, 1320 झालं. इथं 2550 आहे ना, तिथं 1320 आलं, 1320 आलं, थोडंसं जवळ आलं. तुम्हाला माहिती आहे 40च्या दुप्पट 80 केले तर 13 13 26 होतील, म्हणजे इथं 25 आहे तिथं 26 होतील, 2600च्या पुढे निघून जातील, इथं मात्र 2500 आहे. म्हणून हाच भागाकार आपण इथं घेऊया. म्हणजे कितीने गुणावं लागेल? 40ने. हा 40 इथं लिहून घेऊया, हे झालं भागाकार तुमचा. 1320 वजा करू याच्यातून, काय उत्तर येतं बघा, 0तून 0 गेला 0, 5तून 2 गेला 3 आणि 25मधून 13 गेले 12 उरले.
सोपं की नाही? आता 33ने 1230ला भाग द्यायचा आहे मित्रांनो. तुम्हाला इथं 660 आहे ना, ते देऊन टाका. किती गुणावं लागतंय? 20ने ना, 20 इथं लिहून टाका. 33ने 20चा भाग देतोय आपण, 660 वजा करून टाकू. बरोबर मित्रांनो, 0तून 0 गेला 0, इथं 3तून 6 जात नाही म्हणून 13तून 6 गेले 7 उरतील, 12तून तिकडे एक उसना गेला, 11तून 6 गेले 5, 570 उत्तर आलंय. पुन्हा 33ने 570ला भाग द्या. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो इथं 330 आहे, ते 330 घेऊन टाका. इथं 330 कधी येतील? 10ने भाग दिला तर, बरोबर. म्हणून वजाबाकी करा, 0, 7तून 3 गेले 4, 5तून 3 गेले 2. पुन्हा 33ने 240ला भाग द्या मित्रांनो. 33ने 240ला भाग देताना इथं जर 10ने गुणलं तर 330 होतात. याचा अर्थ 33ला जर 5ने गुणलं तर याच्या निम्मे होतील मित्रांनो. इथं येतंय लक्षात, 10ने गुणल्यावर 330 आणि 5ने गुणल्यावर 330च्या निम्मे. 330च्या निम्मे माहिती नाही मित्रांनो तुम्हाला. या 30च्या निम्मे 15 होतील आणि या 300च्या निम्मे 150 होतील. 150 आणि 15 किती होतात? 150 आणि 15 165. म्हणून मित्रांनो आपण 33ने 5चा भाग देतोय, 33 5 165. तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, 10तून 5 गेले 5 राहिले, इकडे उसना गेला, इथं 3 झाले, इकडून हातचा इकडे गेला, 13तून 6 7 उरले, इथं 0 राहील. बरोबर. आता 33 दुने 66 होतात, बरोबर की नाही? हे बघा, 33ला 2 ने 20 निघूनलं तर 660 आणि 2 निघूनलं तर 66. मग 33 दुने इथं 2 घ्या, 66 वजाबाकी करा, 5तून 6 जात नाही म्हणून 15तून 6 घ्या 9, इथं 6 राहिले, 7तून 6 0. तर हा जो भागाकार भाग दिले ना आपण, याची बेरीज म्हणजे तुमचा भागाकार, त्याची बेरीज करणे तोंडी काम आहे. बघा 400, हे 40, 440, हे 20, 460, 470, 475, 477. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. इतका सोपा भागाकार आहे मित्रांनो हा. ह्या पद्धतीने तुम्ही जर गेला तर तुम्हाला कोणताही पाढा म्हणावा लागत नाही. आपण इथं 33चा पाढा ना पाठ केला ना 33चा पाढा म्हटलो आपण. आपल्याला 33चा पाढा असा माहीत होता की ज्याचा उपयोग करून आपण हा भागाकार सोडवला. आलं लक्षात मित्रांनो, भागाकाराची ही पद्धत मला खूप सोपी वाटली, ज्यामध्ये सर्वात मोठी अडचण असते सर्व मित्रांची, ती म्हणजे पाढे पाठ होत नाही किंवा ऐनवेळी आपल्याला पाढे आठवत नाही. भागाकार करायचा म्हटलं की आपल्याला पाढे पाठ असावे लागतात. आता मला सांगा, हा भागाकार करताना आपल्याला कोणत्या पाड्याची गरज पडली? बिलकुल नाही. आणि त्यातली त्या 33चा पाढा म्हटल्यावर मग तो खूप डोक्याला ताण. यापेक्षा मोठा भागाकार सुद्धा मी तुम्हाला घेऊन दाखवणार आहे. इथं 2 अंकी संख्येने भाग दिला ना, मी तुम्हाला 3 अंकी संख्येने सुद्धा ह्याच पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने कसा भागाकार करायचा ते सुद्धा समजावून देणार आहे मित्रांनो. परंतु त्याही अगोदर तुम्हाला भागाकाराची ही पद्धत जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. बरेच मित्र आहे व्हिडिओ पाहतात, लाईक करायचं विसरून जाता. आत्ताच लाईक करून टाका बरं. पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, आता मी 3 अंकी संख्येने सुद्धा कोणत्याही संख्येला कसा भाग द्यायचा, कोणतीही 3 अंकी संख्या घेतो आणि कोणत्याही संख्येला भाग कसा द्यायचा ते समजावून देतो. पुढचा भागाकार तर अजून इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जो भागाकार समजावून देतोय, ह्या भागाकारामध्ये तुम्ही कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येने भाग देऊ शकता, कोणताही पाढा न म्हणता. ऐक नाही गंमत. चला तर आपण पुढचं उदाहरण घेऊ. 3 अंकी संख्येने सुद्धा कसा भाग द्यायचा ते समजून घेऊ. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो 63,795 भागिले 182. आता 182चा पाढा म्हणायची गरज आहे का मित्रांनो सांगा. मी तुम्हाला ज्या पद्धतीने भागाकार समजावून देतोय मित्रांनो त्या पद्धतीमध्ये कोणताही पाढा पाठ करायची गरज नाही. पाढा पाठ करण्याचा तुमचा डोक्याचा ताण आजच गेला समजून घ्या भागाकार करण्यासाठीचा. 182ने आपल्याला 63,795ला भाग द्यायचा आहे. हे 182 आहे, इथं 63,000 आहे. थोडंसं लॉजिक करा बघा. 182ला जर 10ने गुणलं तर काय होईल, तर 1820 होतील. आपल्याला 1820 नको, आपल्याला 63,000च्या जवळ जायचं आहे. मग काय करू आपण, 100ने गुणू. बघा 18,200 होतील. आलं लक्षात मित्रांनो, 18,200 63,000 पेक्षा खूप कमी आहे. मग आपण दुप्पट करू याची. दुप्पट केल्याने काय होईल बघा, 182 गुणिले 200. आता ह्या 182 दुप्पट होईल, बरोबर की नाही. मग दुप्पट इथंच करू बघा, 0 0 2 2 4 18 18 36, 36,400 झाले. चला मित्रांनो, भस झाले 36,400. त्यानेच आपण भाग देऊन टाकू. कितीचा भाग जाईल, 200चा. हे 200 आपण इथं बाजूला लिहू, त्याला गोल करून घेतोय समजण्यासाठी. आपण किती वजा करणार, 36,400. 36,400 आता वजा करून टाकू आपण. आपल्याला भागाकार मिळाला आहे 200, तो थोडा बाजूला ठेवू. वजाबाकी करू, 5तून 0 गेला 5, 9तून 0 गेला 9, 7तून 4 गेला 3, 3तून 6 जात नाही म्हणून 13तून 6 7, इथं 5 राहिले, 5तून 3 गेले 2. 27,395 उत्तर आलं मित्रांनो. तुम्हाला पुढचा भागाकार लगेच समजलाय बघा. 18,200 वजा करून टाका ना तिथून, त्याला 100 ने गुणावं लागतं ना, मग 100 हा तुमचा झाला भागाकार. 18,200 वजा करू, 18,200 टाका वजा करून, 5 उरले, 9 उरले, 3तून 2 गेला 1 उरला, आणि 27 मधून 18 गेले म्हणजे 9 8 17 होतात, 9 उरले. 18 आणि 9 27 होतील, 27 मधून 18 मी डायरेक्ट काढून टाकले, 9,195 उत्तर आलं मित्रांनो. आता काय करायचं, आता आपल्याला 100ने गुणून उपयोग होणार नाही, आता आपण 10ने गुणू.
गुणिले 10 जर केले तर किती मिळतात? 1820 मिळतात. गुणिले 20 केले तर 364 अगोदर आपल्या इथं माहीतच आहे ना, फक्त एक शून्य कमी करायचा, 3640 मिळतील. 182 गुणिले 20 जर केले तर, आणि 182 गुणिले 40 जर केले मित्रांनो तर याच्या दुप्पट होतील. 0 4 4 8, 6 6 12, हात चाल 1, 3 3 6 1 7, 7280 हे उत्तर आलं. हा भागाकार करू मित्रांनो आता इथं आपण 182 ने 40 पर्यंत 40चा भाग जर दिला तर 7280, 7280 वजा करू, 40चा भाग जातोय, ज्या भागाकाराची संख्या मिळाली त्याला गोल करू म्हणजे बेरीज करायला सोपं जाईल आपल्याला. याची वजाबाकी करू बघा, 5 9तून 8 गेला 1, इथं 11तून 2 गेले 9, इथं 8 राहिले, 8तून 7 गेला 1, 1915, 1915 ना, तर हा भागाकार करून टाका ना 1820, बरोबर की नाही मित्रांनो? इथं 1915 आलं, 1820 त्याच्यातून वजा होऊ शकतात 1820, पण 1820 कधी मिळाले? 10 ने गुणलं तर, म्हणून इथं 10चा भाग जाईल, बरोबर की नाही? आता 5तून 0 गेला 5, 11तून 2 गेले 9, इकडं 8 राहिला, 8तून 18तून 8 18 गेले 0, 95 उत्तर आलं. 182 ने 95ला भाग जाणार नाही म्हणून ही बाकी राहिली तुमची 95. आणि भागाकार किती आला? 200 आणि 100 300, 300 आणि 40 340 आणि 10 350. उत्तर मिळालं बघा मित्रांनो तुम्हाला 350. तर मित्रांनो आज आपण आपल्या व्हिडिओतून जी पद्धत समजावून घेतली ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला कोणताही पाढा म्हणायची गरज नाही. तुम्ही या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा मित्रांनो, खूप सोपी पद्धत आहे, तुमचा कधीही भागाकार चुकणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कोणताही पाढा म्हणण्याची गरज नाही. भागाकार करण्यासाठीची ही अत्यंत सोपी पद्धत आहे. तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका मित्रांनो. आणि भागाकाराची ही पद्धत जर तुम्हाला तुमच्या मित्रांना सांगायची असेल तर आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ह्या टाईपची उदाहरणं कोणताही भागाकार घ्या मित्रांनो, कोणताही तुमच्या मनाने कोणताही भागाकार घ्या आणि थोडासा सराव करा मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही सराव करत नाही तोपर्यंत ह्या भागाकारामध्ये तुम्हाला अडचण येऊ शकते. म्हणून मित्रांनो जास्तीत जास्त सराव करा. तुम्ही जो भागाकार आतापर्यंत शिकला आहात त्यापेक्षा नक्कीच तुम्हाला हा भागाकार सोपा वाटेल. चला तर मित्रांनो भरपूर सारा सराव करा. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर मित्रांनो पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.